सांसारिक अडचणी, घरातील अडचणी, प्रत्येक समस्यावरती आपल्या कुळदेवीची सेवा कशी करायची. बघा, वर्षातून आपण चैत्र नवरात्र, आपली शारदीय नवरात्र येते, त्यावेळेस आपण आपल्या कुलदेवीचा कुळाचार करत असतो. आपल्याला वाटतं की वर्षातून एकदा कुलदेवीची सेवा केल्यानंतर कुलदेवी आपली प्रसन्न होते, मग कशासाठी आता कुलदेवीची वर्षभर सेवा करत राहायची. आपण संसारिक माणूस आहोत, काही अडचणी अशा असतात ज्या रोज नित्य सेवा केल्यामुळे सुटतात. आता कुलदेवीची नित्य सेवा कशा पद्धतीने करायची तेच आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता कुलदेवी भरपूर माझे ताई दादा असे देखील आहेत, खूप वाईट वाटतं, पण त्यांना अजून देखील त्यांची कुलदेवी कोणती आहे ते माहित नाहीये. जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहित नसेल तर तुम्ही आवर्जून आवर्जून आपल्या जवळपासच्या केंद्रात जा किंवा आपल्या चॅनलवर देखील ते व्हिडिओ आहेत कुलदेवी आपली कशी ओळखायची आपण, तो पाहिलात किंवा आपल्या जवळपासच्या केंद्रात झाला तर तुम्हाला तुम्हाला नक्कीच कळणार आहे की तुमची कुलदेवी कोणती आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच जा. आपण रोज महाराजांचीच नित्यसेवा करतच असतो, आपल्या आईची सेवा करतच असतो, पण आपल्या देवीला कुठेतरी अंतर दिलेलं असतं, आपल्या कुलदेवीचा आपण कुठेतरी विसरून गेलेलो असतो. एकदा तर वर्षातून एकदा तर आपल्या त्या साडेतीन शक्तिपीठापैकी जे एक शक्तिपीठ आपली कुलदेवी आहे त्या ठिकाणी आपण जाऊन तिचा मान सन्मान करायचाच असतो. पण काही कारणास्तव शक्य झालं नाही तर आपण वर्ष तीन वर्षातून एकदा तरी कमीत कमी तिथे जाऊन देवीचा कुळाचार करायचा असतो, देवीची ओटी भरायची असते, देवीची तिथे परडी भरायची असते. प्रत्येकाच्या कुलदेवी वेगवेगळी आहे. आता समजा माझी आता कुलदेवी तुळजाभवानी आहे, आता माझी कुलदेवी तुळजाभवानी आहे, मला सांगितले की तुझी कुलदेवी एखाद्याने कोणी सांगितलं की मला असं समजलं की माझी कुलदेवी महालक्ष्मीची आहे, तर मी महालक्ष्मीची सेवा करत बसणार व कुलदेवीची म्हणजे जी योग्य कुलदेवी होती तुळजापूरची तुळजाभवानी तिची सेवा आपल्याकडून राहते. म्हणजे आईची सेवा करायची तिथे आपण मावशीची सेवा करत बसतो. अशा वेळेस काय होतं, आपल्याला चुकीची माहिती मिळालेली असते. तर कुलदेवी कशा पद्धतीने ओळखायची, त्याच्यासाठी कोणती सेवा करायची या संबंधी देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, आवर्जून पहा किंवा जवळपासच्या केंद्रात जा, तुम्हाला नक्कीच कळेल किंवा तुमच्या कशा पद्धतीने ओळखायचं तुम्हाला समजेल. आता आपण आज मेन पॉईंटवर येऊया की रोज नित्यसेवा आपण महाराजांची करत असतो, पण मग आपल्या कुलदेवीची नित्यसेवा कशा पद्धतीने करायची, देवीचा कुळाचार कसा करायचा. बघा, एकतर दोन गोष्टी आपल्याला खूप नडतात आपल्या संसारामध्ये, एकतर पितृदोष किंवा आपली कुलदेवी प्रसन्न नसते आपल्यावरती, ते म्हणजे संततीमध्ये प्रॉब्लेम येतात, नोकरी व्यवस्थित लागत नाही, विवाहामध्ये समस्या येतात, म्हणजे हातातोंडाशी आलेला घास देखील आपल्या हातातून निसटून जातो असं म्हटलं तरी देखील चालेल. म्हणजे कुठेतरी आता आपण वाटतं की झालं बाबा व्यवस्थित होणार आता सगळं, फक्त आता तांदूळ पडायचे राहिले आणि तितक्यात काहीतरी होतं आणि सगळंच विस्कटून जातं. अशा पद्धतीच्या समस्या आहेत. संतती प्रॉब्लेम प्रखर भरपूर ताईंना आता म्हणजे पहिला कसं एवढं वाटत नव्हतं काही, पहिली जी पिढी होती आता एवढं सगळं औषधं पाणी घेऊन देखील, इतकी काळजी घेऊन देखील गर्भ तर राहत नाही किंवा आपल्याला संतान प्राप्तीच होत नाही, अशा देखील भरपूर समस्या आहेत. सगळ्या समस्यावर एकच जालीम उपाय म्हणजे आपल्या कुलदेवीची नित्यसेवा तुम्हाला करायलाच हवी. दर पौर्णिमेला किंवा दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी आपण देवीची सेवा करतो. जर नाही जमलं तर तुम्ही दर पौर्णिमेला किंवा दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी तुम्ही देवीची सेवा करू शकता. पण नित्यसेवेमध्ये आपण सेवा कशी करायची आहे ते तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता हे दुर्गा सप्तशतीचे पोथी आहे, तुम्हाला देखील माहित आहे दुर्गा सप्तशती. आणि तुमच्या जवळपास नसेल तर तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये हे तुम्हाला मिळून जाईल. याचं पाठ तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. आपण शारदीय नवरात्रीमध्ये व चैत्र नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, देवीचा कुळाचार करतो. आता असं वाटतं की आपण सेवा केली, आता देवीकडे बघायलाच नको, तर असं करू नका. हे पुस्तक आवर्जून घेऊन या व नित्यसेवा ज्या प्रकारे आपण महाराजांची करतो, रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचतो, त्याच पद्धतीने रोज दुर्गा सप्तशतीचे आपल्याला दोन दोन अध्याय वाचायला घ्यायचे आहेत. आता ते कशा पद्धतीने ते देखील तुम्हाला सांगणार आहे. बघा, याच्यामध्ये सगळं काही इन डिटेल मध्ये दिलेलं आहे, तरी देखील तुम्हाला एकदा मी सांगते, सगळं वाचायचं आहे. पहिल्या पानावरती दिलेले आहे कुलदेवीची सेवा कशा पद्धतीने करायची, कसं कसं करायचं, कोणत्या कोणत्या वस्तू हव्या आहेत, सगळं काही दिलेलं आहे. आपल्याला सुरुवात करायची आहे देव्या कवचम. देव्या कवचम आता तुम्हाला कदाचित उलट दिसत असेल, फ्रंट कॅमेरा आहे. देव्या कवचम पासून सुरुवात करायची आहे पहिल्या दिवशी. देव्या कवचम झालं की तुम्हाला अर्गला स्तोत्रम पठन करायचं आहे. अर्गला स्तोत्रम झालं की अथकिलक स्तोत्रमचे पठन करायचे आहे. अथकिलक स्तोत्रम झालं की रात्री सुक्तमचे पठन करायचे आहे. आणि रात्री सुक्तम झाल्यानंतर तुमचा अध्याय पहिला येणार आहे. अध्याय पहिला, अध्याय दुसरा ही पहिल्या दिवशीची नित्यसेवा झाली. नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी अध्याय तिसरा, चौथा, तिसऱ्या दिवशी अध्याय पाचवा, सहावा, चौथ्या दिवशी अध्याय सातवा, आठवा, अशा पद्धतीने तुम्ही पठन करायचं आहे. एका आठवड्यामध्ये तुमचे तेरा अध्याय पठन होऊन जातात. तेरा अध्याय आहेत आणि ज्या दिवशी तेरा अध्याय तुमचे पठन होऊन संपतील त्या दिवशी त्या त्यावेळेस तुम्हाला शेवटचं जे आहे तंत्रोक्त देवी सुक्त किंवा तुम्हाला देव्यापराध क्षमापण स्तोत्रम तुम्हाला पठन करायचं आहे. प्राधानिक रहस्य आहे. प्राधानिक रहस्य झालं की शेवट तुम्हाला करायचं आहे देव्यापराध क्षमापण स्तोत्रम या पाठाने तुम्हाला समाप्ती करायची आहे. म्हणजे पहिल्यापासून तुम्हाला वाचण्याची गरज नाहीये, जशी सुरुवात केली तशी थोडं थोडं वाचत जायचं, नित्य सेवा ज्या प्रकारे करतो त्याप्रमाणे. आता याच्यामध्ये बघा, आपण संकल्प घेणार नाही आणि ज्यांना संकल्प घेऊन सेवा करायची आहे आईची, तर तुम्ही संकल्प घेतला तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. संतती प्राप्तीसाठी करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाहीये. पण नित्यसेवा कशी करायची ते तुम्हाला सांगते. नित्यसेवेमध्ये जसं की सांगितलं, दररोज दोन दोन अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. त्याच पद्धतीने बघा, नित्यसेवा असेल तर ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाहीये, पण मांसाहार तुम्हाला वर्ज्य करावा लागेल. आणि जर तुम्ही स्वतः मांसाहार करत असाल, घरात करत असतील तर त्यांना करू द्या, पण तुम्ही करू नका. पण तुम्ही देखील खात असाल पण तुम्ही संकल्पयुक्त करत नाही आणि ते सेवा करताय देवीची, आपल्या आईची नित्यसेवा रोज करताय तुम्ही, तर तुम्हाला माहित आहे ना आज आपल्या घरामध्ये मांसाहार होणार आहे, तर त्या दिवशी तुम्ही देवीची सेवा करू नका. अशा पद्धतीने जरी तुम्ही केलं तरी देखील चालणार आहे. मासिक पिरियड्सचे तेवढे दिवस स्किप करायचे आहेत, नंतर सुतक वगैरे आलं तर सेवा स्टॉप करायची आहे, नंतर पुन्हा सुरुवात करायची आहे. बघा त्याच पद्धतीने बघा जर तुम्हाला दर रविवारी किंवा दर मंगळवारी, दर शुक्रवारी किंवा दर पौर्णिमेला नाही शक्य तुम्हाला रोज, तर दर पौर्णिमेला पूर्ण एक पाठ एकाच दिवशी करायचा आहे, म्हणजे एक ते तेरा अध्याय संपूर्ण करायचे आहे, तर तुम्ही एका दिवशी देखील करू शकता. कारण भरपूर आपले ताई अशा देखील आहेत त्या खूप बिझी असतात, तर तुम्ही अशा पद्धतीने जरी सेवा केली किंवा रोज दोन दोन अध्याय वाचून जरी सेवा केली तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या आईची सेवा करून बघा, एकदा करून बघा, नक्कीच नक्कीच तुमच्या जीवनात ज्या ज्या काही अडचणी आहेत, संसारिक जीवनातल्या अडचणी असतील, घरातील ज्या काही अडचणी, आर्थिक समस्या असतील, त्या नक्कीच सुटतील, नक्कीच त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील आपल्याला सापडणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या आईची, आपल्या देवीची कुळाचार करायचा आहे. तुम्हाला समजलं असेल. अशा पद्धतीने तुम्ही ही पोथी आणा, हा ग्रंथ आणायचा आहे, याचं पठण तुमच्या जीवनामध्ये रोज करायचं आहे. किंवा दर पौर्णिमेला आपल्या आईला तुम्ही त्याच पद्धतीने दर पौर्णिमेला तुम्ही कुंकुमार्चन देखील देवीचं टाक असेल, देवीचं फोटो असेल किंवा देवीची मूर्ती असेल, तिच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करून जरी सेवा केली तरी देखील चालणार आहे. कुंकुमार्चन आपल्या कुळदेवीच्या टाकावरती, फोटोवरती किंवा मूर्तीवरती कशा पद्धतीने करायचं या संबंधीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. नक्कीच नक्कीच ते व्हिडिओ बघायचा आहे, त्या व्हिडिओजला व्हिजिट करायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. असा हे एकही व्यक्ती नाही त्याच्या शंकेचे मी निरसन केले नसेल. नक्कीच तुम्हाला काही शंका असतील तर विचारू शकता. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.